नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं स्वादिष्ट रेसिपीज किचनमध्ये. आज मी बनवणार आहे गूळ आणि गव्हाच्या पिठापासून गोड कापण्या. आषाढ महिना आला म्हटलं की आपल्या इकडे प्रत्येकाच्या घरामध्ये अशा पद्धतीच्या गोड कापण्या केल्या जातात. फक्त मी ह्या थोड्याशा वेगळ्या पद्धतीने केल्या आहेत. अशा पद्धतीने जर तुम्ही गोड कापण्या केलात तर संपेपर्यंत आहेत तशाच मस्त खुसखुशीत राहतात. तुम्हाला याच्या आवाजावरूनच कळत असेल की आपल्या कापण्या किती मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेल्या आहेत. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. सगळ्यात आधी इथे मी एक कप गूळ घेतलेला आहे, तो पातेल्यात टाकून घ्यायचे आणि त्यामध्येच आपल्याला अर्धा कप पाणी टाकून घ्यायचे आणि गॅस चालू करून हा गूळ आपल्याला पाण्यामध्ये वितळवून घ्यायचे. गूळ वितळवण्यासाठी पाण्याला जास्त उकळत बसायची गरज नाही, फक्त एक उकळी फुटली की मग गॅस बंद करून द्यायचे आणि चमच्याने त्याच गरम पाण्यामध्ये गूळ व्यवस्थित उतळवून घ्यायचे. गुळाचं पाणी थंड होत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी इथे दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता इथे एक कप गूळ आणि अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. त्यासाठी आपल्याला अडीच कप गव्हाचं पीठ लागते, परंतु सुरुवातीला दोन कपच गव्हाचं पीठ घ्यायचे आणि नंतर लागल्यास यामध्ये अर्धा कप गव्हाचं पीठ टाकून कणिक मळून घ्यायचे. आता इथे आपलं गुळाचं पाणी थंड झालेलं आहे, आपण कापण्याची कणिक मळून घेऊया. त्यासाठी इथे मी एक चमचा बडीशोप घेतलेली आहे. ही बडीशोप मी मोठाड अशी वाटून घेतलेली आहे. यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि तीन टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. हे तूप आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचे आणि यामध्ये ओतून घ्यायचे. आता याला चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि तूप थोडंफार थंड झालं की मग हाताने हे तूप पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचे, जोपर्यंत पिठाची मूठ वळत नाही तोपर्यंत. आता इथे व्यवस्थित तूप लावून झालेलं आहे पिठाला. यामध्येच आपल्याला जे आपण गुळाचं पाणी तयार करून ठेवलेलं होतं ते गाळणीने चाळून पिठामध्ये ओतून घ्यायचे आणि याची आपल्याला मस्त अशी कणिक मळून घ्यायची. जर तुम्हाला इथे कणिक पातळ वाटत असेल तर आणखीन अर्धा कप पीठ यामध्ये टाकून घ्यायचे, परंतु पिठाचं प्रमाण हे पीठ तुमचं बारीक आहे किंवा मोठाड आहे यानुसार पीठ कमी जास्त लागू शकते. आता इथे मी अर्धा कप गव्हाचं पीठ आणखीन घेतलेलं आहे आणि याला आपल्याला चांगलं असं मळून घ्यायचे. आणि हो, कापण्यासाठी कणिक हे थोडीशी घट्टसरच मळून घ्यायची. आता इथे कणिक माझी व्यवस्थित मळून झालेली आहे, तुम्ही बघू शकता कशी मस्त घट्टसर अशी मळून घेतली. आता याला आपण दहा पंधरा मिनिटं झाकून रेस्ट करायला ठेवून देऊया. दहा पंधरा मिनिटांनंतर कणिक इथे मस्त मुरली गेले. आणखीन दोन मिनिटं याला चांगलं मळून घ्यायचे आणि याचे आता आपण उंडे करून घेणार आहोत. एवढ्या पिठाचे मी सहा उंडे बनवून घेतलेले आहेत. तीन चपात्या एकाच वेळेस आपल्याला लागणार आहे, त्यामुळे मी सगळे उंडे एकदाच बनवून घेते आणि याच्या चपात्या लाटून घेऊया. हे पीठ थोडंसं घट्टसर असल्यामुळे चपात्या लाटताना काटं फाटतात, परंतु सुरुवातीला जर तुम्ही उंडा व्यवस्थित एकसारखे काटं करून केला तर मग चपातीचे काटं थोडे कमी प्रमाणात फाटले जातात. आता माझी इथे एक चपाती लाटून झालेली आहे. अशाच पद्धतीच्या मी तीन चपात्या एकदाच लाटून घेते. आता तिन्ही चपात्या लाटून झालेल्या आहेत. यावरती आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे व्यवस्थित ब्रशनी आणि वरून थोडंसं गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. आता इथे वरी आणखीन एक चपाती ठेवून घ्यायची आहे, तिलाही ब्रशनी व्यवस्थित तूप लावून घ्यायचे आणि गव्हाचं पीठ टाकायचे. आता राहिलेली तिसरी चपाती वरी ठेवून घ्यायची आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित हाताने दाबून लाटण्याने याला लाटून घ्यायचे. आता इथे माझ्या पोलपाटावर ही चपाती बसत नव्हती, त्यामुळे मी किचन टॉपवरतीच ही चपाती लाटून घेते. आपल्याला भाकरीच्या साईजमध्ये ही चपाती लाटून घ्यायची. आता इथे मी चपाती लाटून घेतलेली आहे. इथे मी काटं काढून घेते अशा पद्धतीने. जर तुम्हाला काटं काढायचे नसतील तर नाही काढले तरी चालतील. आता इथे मी चौकोन आकारामध्ये कापण्या तयार करून घेणार आहे, त्यामुळे अशा पद्धतीने हे मी कट करून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कापण्या पाहिजे त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता. आता इथे माझ्या कट करून आणि व्यवस्थित काढून झालेल्या आहेत कापण्या आणि हे जे निघालेले काटही आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. हे मोडत नाहीत बसायचे, कट करून घ्यायचे, तळून जातात आणि चवही मस्त लागते. आता राहिलेल्या चपात्याही आपल्याला अशाच पद्धतीने लाटून घ्यायच्यात आणि त्याच्याही कापण्या बनवून घ्यायच्यात. जर तुम्हाला इथे खसखस आवडत असेल तर मग चपाती लाटून झाली की मग वरून खसखस लावायची आणि बेलण्याने नंतर आणखीन थोडंसं लाटून घ्यायचे. इकडे मी गॅसवरती कढईत तेल गरम करायला ठेवलेलं होतं. कढईमध्ये तेल व्यवस्थित गरम झालं की मग त्यामध्ये कापण्या टाकून घ्यायच्या. कापण्या तळण्यासाठी तेल हे मध्यम गरम असावं. तेल जर जास्त गरम असेल तर कापण्या पटकन करपल्या जातात आणि जर कमी गरम असेल तर मग तेलकट होतात. आता ह्या कापण्या मी मध्यम गॅसवरती चांगल्या दोन्ही साईडनी लालसर रंगावरती तळून घेतलेल्या आहेत. हे काढून घेते आणि अशाच पद्धतीने बाकीच्या राहिलेल्या कापण्या तळून घेते. गुळाच्या कापण्या सुरुवातीला मऊ वाटतात, पण जसजशा त्या थंड होतील तसतशा मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. तर मग कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर मग आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, जेणेकरून मी ज्या नवीन रेसिपीज अपलोड करीन त्याच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. आणखीन भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.